तुमचं नाव काय आहे
मी जिजाऊ शेंडकर.
आणि आपण या किती वर्षापासून या व्यवसायात आहात?
हे तसं आमचं 40 वर्षापासूनचं हे व्यवसाय आहे म्हणजे म्हटलं तरी चालेल. कारण पूर्वी आम्ही थर्माकोलचे डेकोरेशन बनवायचो, पण जेव्हा लक्षात आलं की थर्माकोल हा विघटन होत नाही आणि त्याचा कचरा वर्षानुवर्ष त्या जागेवर पडलेला असतो, तर तेव्हा मग आम्ही बदल करायचा ठरवलं.
आणि आता बरोबर बरोबर.
तर आम्ही हे Eco friendly मखर 2001 पासून सुरुवात केलेली आहे.
नवरंग मखर, बाजूलाच एक उत्सवी झुला मखर आहे आणि या मखरमध्ये गणरायाची सुंदर मूर्ती आहे, त्यामुळे या मखराला अजून शोभा आलेली आहे. मंडळाचे गणपती असतील तर तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांचा केवढा मोठा गड किल्ल्याचा इथे मखर आहे. तो किती दिसायला सुंदर, बाजूला असे मावळे सुद्धा आहेत, वरती तोफ सुद्धा आहे. हे सगळे पुठ्ठ्यांचे मखर आहेत, त्यामुळे ते खूप हलके आहेत. हे तुम्ही फोल्ड करून घरी आरामात घेऊन जाऊ शकता, त्याला ट्रॅव्हलिंगचा त्रास सुद्धा नाही आहे. तुम्हाला दाखवतो मी, या टाईपमध्ये ते फोल्ड केलेले असतात, त्याप्रमाणे ते तुम्ही घरी घेऊन आरामात जाऊ शकता व हे असेच फोल्ड करून हे 2-3 वर्ष आरामात याचा वापर करू शकता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तुम्हाला तर माहितीच असेल आपल्या बाप्पाचं थोड्याच दिवसात आगमन होणार आहे, तर त्याच्या डेकोरेशनसाठी मागे मखर खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तेच बघण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. डेकोरेशन बघायला जाऊया. तर आज आपण आलेलो आहे उत्सवी येथे, जे पुठ्ठ्यांपासून डेकोरेशन बनवतात. तुम्ही बघू शकता केवढं मोठं डेकोरेशन आहे ते. हे पुठ्ठ्यांपासून बनवलेलं आहे. मॅम, तुमचं नाव काय आहे
मी जिजाऊ शेंडकर.
आणि आपण या किती वर्षापासून या व्यवसायात आहात?
हे तसं आमचं 40 वर्षापासूनचं हे व्यवसाय आहे म्हणजे म्हटलं तरी चालेल. कारण पूर्वी आम्ही थर्माकोलचे डेकोरेशन बनवायचो, पण जेव्हा लक्षात आलं की थर्माकोल हा विघटन होत नाही आणि त्याचा कचरा वर्षानुवर्ष त्या जागेवर पडलेला असतो, तर तेव्हा मग आम्ही बदल करायचा ठरवलं.
आणि आता बरोबर बरोबर.
तर आम्ही हे Eco friendly मखर 2001 पासून सुरुवात केलेली आहे.
हां,
जवळजवळ आज 23 वर्ष हा प्रवास चालू आहे आमचा. आणि आमचं ब्रीद वाक्यच आहे की जे निसर्गाने आपल्याला दिलं त्याला ते आपण परत देऊया निसर्गाला. आता हे कोणतंही डेकोरेशन अगदी जमिनीमध्ये म्हणजे टाकलं तर त्याचं विघटन होतं. अगदी जसं आपलं पुस्तक पेपर विरघळलं जातं तसं हे डेकोरेशन विरघळलं जातं जमिनीमध्ये.
बरोबर. बरोबर.
आणि याचे रंग पण Eco friendly, म्हणजे असं ऑइल पेंट वगैरे काही वापरलेलं नाही याला, किंवा कोटिंग पण केलेलं नाही आहे.
हां.
पण याला आता वापरणाऱ्याने पण भिजून द्यायचं नाही, पाण्याचं हे लागलं नाही. आणि जेवढं आपण लाइटिंग करतो किंवा दिवा वापरतो समय वगैरे, त्याने ते अजून कडक होतात. आणि घाबरण्याचं काही कारण नाही, अगदी कडक कुठं आहे, एकदम टणक आहे.
हां.
लोकांनी पेपरचं म्हणून उभे राहतात की नाही, कारण आता हे जवळजवळ 23 वर्ष उभे करतात लोक, छान जोडतात, परत घडी घालून फोल्डिंग करून ठेवतात.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक वर्षानुवर्ष वापरता येतात त्यांना, असं नाही की याची मोडतोड होतात. जसं आपण रजिस्टर किंवा पुस्तक सांभाळतो असं तुम्ही ते ओपन करा, त्याचं असेंबल करा, परत जागच्या जागेवर फोल्डिंग करा आणि परत सुरक्षित ठेवा.
बरोबर. हां.
जसं आपण पुस्तकं सांभाळतो असं याला सांभाळलं तर अगदी 5 ते 6 वर्षे आरामशीर टिकतात. म्हणजे आता झिरो खर्च होतो तसा.
बरोबर.
आणि याचा ट्रान्सपोर्टचा खर्च बिलकुल नाही, तुम्ही हातामध्ये कसंही नेऊ शकता. म्हणजे किती मोठं याचं पॅकिंग अगदी छोटंसं होतं फोल्डरप्रमाणे. असे Eco friendly मखर आहेत.
आणि ह्या मखरची प्राइस रेंज काय आहे? कितीपासून कितीपर्यंत आहे?
प्राइस रेंज अगदी खिशाला परवडतील असे सामान्य लोकांना, जास्त नाही. बघा आता याच्यामध्ये अगदी 2.5 फुटाची मूर्ती बसते, 2990 रुपये त्याचे.
हां.
आणि अगदी 70 रुपयापासून सुरुवात आहे. छोटे मखर 4 ते 5 इंचाच्या मूर्ती बसतात, 70, 80, 100 रुपये. 1 फुटाच्या मूर्तीसाठी 250 रुपयापर्यंत. म्हणजे प्रत्येक डिझाईनची वेगळी प्राईज आहे आणि त्याच्यामध्ये साईज पण 3-4 आहेत.
हां.
म्हणजे सगळ्यांच्याच घरी मोठा बाप्पा येतो असं नाही, कारण कोकण पट्ट्यामध्ये घरं मोठे असतात, तिकडे मोठे डेकोरेशन सहज नेतात लोक.
बरोबर. हो, हो. बरोबर.
मुंबईमध्ये टिपॉय किंवा याच्यावर असतात, तशी पण रचना आहे, अरेंजमेंट केलेली छोट्या पण हां मोठ्यापर्यंत डेकोरेशन उपलब्ध आहे सगळं.
आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत इथे सगळ्या साईजचे डेकोरेशन मिळतात.
अगदी मंडळापर्यंत पण आहे, 9 ते 10 फुटाच्या मूर्तीसाठी पण उपलब्ध केलेले आहेत आम्ही डेकोरेशन. कारण ते पण लोक विचारायचे आम्हाला की तुम्ही घरच्यांसाठी देता तर आमच्यासाठी काय देऊ शकता.
बरोबर.
तर आम्ही ती पण सुविधा अगदी 10-12 वर्षापासून ठेवलेली आहे. मंडळ पण अगदी आनंदाने नेतात, त्यांचा मंडप कव्हर करतात आणि छान आमच्यापेक्षाही जास्त ते सजवतात छानपैकी. मग आणि अगदी कमी खर्चामध्ये त्यांचं होतं, अगदी 20-25 हजारामध्ये त्यांचं डेकोरेशन अगदी 10 ते 15 फुटाचं होऊन जातं.
आणि जर कोणाला इथे येता येत नसेल त्यांना तिकडे डिलिव्हरी होते काय मखरची?
हो, ज्यांना शक्य नाही आहे ना, वेबसाईटवर त्यांनी बघावी डेकोरेशन, व्हॉट्सअप नंबरवरती टाकलं की आम्ही त्यांचं पेमेंट आलो ऑनलाईन की लगेच पार्सल पाठवतो कुरिअरने पॅकिंग करून.
आणि हे जे प्रदर्शन आहे ते 7ही दिवस चालू असतं आठवड्याचं?
हो हो हो, आठवड्यात ते आता शेवटी तर अगदी सकाळी 9 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आम्ही सुविधा देतो.
हां.
कारण लोक लांबून येतात कामावरून सुटल्यावर वगैरे, तर त्यांना अडचण नाही यावी.
बरोबर.
आणि हा किती एक महिन्याचाच असतो तसा प्रवास गणपती बसेपर्यंत, तर तेवढं आम्ही नक्की सेवा गणरायाची म्हणून करतो. उशिरापर्यंत असतो आम्ही, कधी या तुम्ही, फक्त अगोदर कन्फर्म करा की आम्ही येतो, म्हणजे मग आम्हाला थांबायला बरं पडतं.
आणि ह्याचा प्रदर्शनाचा टायमिंग काय आहे? किती वाजता?
टायमिंग सकाळी 9 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत असतोच कंपल्सरी.
आणि जर कोणाला आता हे मखर आवडला आहे आणि मला जर दुसरा पीस पुन्हा हवा आहे तर मला अवेलेबल होईल का इथे?
हां, हो हो, नक्की आहे, तशी आम्ही सुविधा ठेवलेली आहे. कारण एक एक पीस नाही आमच्या इथे, याचं म्हणजे काम तसं मोठं आहे. हा एक दोन थर्माकोलसारखं बनवू शकत नाही, याचा खर्चही मोठा आहे.
हां
त्याचं प्रमाण आहे तेवढे, तुम्ही 100 करा किंवा 200 करा, म्हणजे खर्च ज्या पटीत आहे त्याचाच प्रिंटिंगचा वगैरे, त्यामुळं दुसरं मखर असतं उपलब्ध.
हां, तर तुम्ही मला उपयुक्त जी माहिती दिली त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
नमस्कार.
नवरंग मखर आहे. नवरंग मखर, याची प्राइस आहे 1500 रुपये. खूप छान मखर आहे आणि ह्याच्यामध्ये लाइटिंगसुद्धा आहे, पण ह्या लाइटिंगचे चार्जेस वेगळे आहेत. हा त्याच्यापेक्षा मोठ्या साईजचा नवरंग मखर आहे. ह्याच्यातसुद्धा लाईट इन्क्लूड आहे, पण त्याचे चार्जेस वेगळे आहे आणि याची अमाऊंट आहे 1990 रुपये. बघा किती छान दिसतोय तो. हा मखर आहे कॉपर टेम्पल मखर. इथे वरती अष्टविनायक सुद्धा आहेत आणि ह्या मखरची प्राइस आहे 2900 रुपये. हा तुम्ही मखर बघू शकता, याचं आहे कोकण मखर. आतमध्ये पूर्ण कोकणचा व्ह्यू दिलेला आहे, मस्त. आणि ह्या मखराची किंमत आहे 2190 रुपये. ते शिवाजी महाराजांचा किल्ला मखर आहे. वरती जाणता राजा आणि बाजूला अशा तोफ सुद्धा दिलेल्या आहेत. हे बघून एकदम शिवकालीन किल्ला असल्यासारखं वाटते. आणि या किल्ल्याची किंमत आहे 4450, 4450 रुपये. हा सुद्धा गड किल्ला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे. या गड किल्ल्याच्या मखराची किंमत आहे 3450 रुपये. याला उत्सवी झुला मखर असं नाव आहे या मखरचं. एकदम छान दिसतोय. ह्याच्यामध्ये ह्या मखरमध्ये सुद्धा लाइटिंग आहे आतमध्ये, त्यामुळे तुम्ही लाइटिंग सकटही मखर घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतःच्या घरी असेल लाईट तर तुम्ही लावू शकता. ह्या मखरची किंमत आहे 5900 रुपये.
त्याच्या बाजूलाच एक उत्सवी झुला मखर आहे आणि या मखरमध्ये गणरायाची सुंदर मूर्ती आहे, त्यामुळे या मखराला अजून शोभा आलेली आहे. आणि या मखरची किंमत आहे 3900 रुपये. हा तुम्ही नवीन मखर बघू शकता, किती छान आहे आणि केवढा मोठा आहे. हा आहे जयपुरी 3 जाळीवाला सेटवाला मखर. याची प्राइस फक्त 1680 रुपये आहे. हा सेम तसाच दुसरा जयपुरी जाळी सेटवाला मखर आहे. जर मंडळाचे गणपती असतील तर तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांचा केवढा मोठा गड किल्ल्याचा इथे मखर आहे. तो किती दिसायला सुंदर, बाजूला असे मावळे सुद्धा आहेत, वरती तोफ सुद्धा आहे. खूप छान दिसतो हा मखर. हा किल्ला बघून असं वाटतं की आपण खरंच किल्ल्याच्या इथे आलेलो आहे. ह्या किल्ल्याची अमाऊंट आहे, प्राइस आहे 48,000 रुपये. नवरंग मखर हा सुद्धा मोठ्या गणपतीसाठी आहे मंडळाच्या. तुम्ही बघू शकता मस्त अशी सगळी पुठ्ठ्याची डिझाईन आहे. हा सुद्धा नवरंग मखर आहे, हा छोट्या साईजमध्ये आहे. याची प्राइस आहे 990 रुपये. केवढा मोठा आहे हा सुद्धा मंडळाच्या मोठ्या गणपतीसाठी चांगला आहे. तुम्ही खांब बघू शकता, याच्यावर किती मस्त डिझायनिंग आहे. असे गणपती सुद्धा आहेत, अष्टविनायक. आणि आतमध्ये अशी जाळीदार डिझायनिंग सुद्धा आहे. एवढं मोठं मखर आहे हा. तुम्हाला मी लांबून दाखवण्याचा प्रयत्न करतो केवढं मोठं मखर आहे ते. आणि हे दिसायला अशी खूप छान दिसते आहे.
सिद्धिविनायक जयपुरी गाभारा आहे. मी तुम्हाला लांबून दाखवण्याचा प्रयत्न, हा केवढा मोठा आहे. बाजूला अशा सुंदर अशा पंतही आहे. आणि मध्ये ओम गणपते नमः असे लिहिलेले आहे. मखर ही सुद्धा सिद्धिविनायक जयपुरी 4 गाभारे आहेत. किती छान दिसतात ते. आणि या 4 गाभाऱ्यांची किंमत आहे 7900 रुपये. तुम्ही हे 3 गाभारे बघू शकता, किती छान मस्त पुठ्ठ्यांचे मखर आहेत ते. आणि हे मखर बघून असं वाटतं की खरोखरच हे मंदिर आहे, एवढे छान गाभारे आहेत हे. ते देवीच्या वेगवेगळ्या मूर्तीचे चित्र आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तुम्ही वनराईचं डेकोरेशन केलेलं आहे, त्यामुळे ते किती छान दिसतंय बघा. मी लांबून थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघा किती छान आहे. आणि इथे सगळी झाडं आहेत, झाडांवर अशी माकडे सुद्धा चे चित्र सुद्धा आहेत, वाघ प्राणी चे चित्र सुद्धा आहे. त्यामुळे खरोखरच वनराई असलेल्याचा भास होतो. खूप छान आहे. ह्या वनराईच्या मखरची किंमत आहे 3900 रुपये. आहे फ्लोरासन मखर, बघू शकता, मस्त मखर आहे, खूप मोठं सुद्धा आहे. मखरची किंमत आहे 3800 रुपये.
खूप छान आहे, डिझायनिंग सुद्धा छान आहे, फुलांची छान डेकोरेशन आहे आतमध्ये, मस्त डिझाईन आहे फुलांची. आता आपण बघूया दुसरं डेकोरेशन. हे आहे 24 कॅरेट गोल्ड मखर, किती छान आहे ते, खूप मोठा आहे आणि या मखरची किंमत फक्त 290 रुपये आहे. हे वनराईचा छोटा मखर आहे, सुंदर अशी झाडं आहे आणि आतमध्ये प्राण्यांची चित्र सुद्धा आहे, मग खरंच जंगल असल्यासारखं वाटतं. आणि या मखराची किंमत आहे 1490 रुपये. सूर्य मखर, सूर्याचं चित्र आहे इथे, मखर आहे. आणि आतमध्ये पडदा लावलेला आहे, त्यामुळे ते अजून छान दिसते. या मखरची किंमत आहे 1900 रुपये. मोठ्याबरोबर छोटे सुद्धा मखर आहे तिथे. मखर याची किंमत 290 रुपये आहे. शकता 3D Ganesh Mahal आहे हा. आणि याच्यामध्ये लाईट सुद्धा आहेत, त्यामुळे ते अजून छान वाटतंय. तुम्हाला मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यावर डिझाईन आहे ती, हा खराच महल असल्यासारखं वाटते. ह्याची किंमत आहे 1490 रुपये. इथे लिहिलेलं आहे लाईटच्या किमती वेगळ्या आहेत, मखराबरोबर लाईट नाही, तर तुम्हाला लाईटचे पैसे वेगळे द्यावे लागतील. इथे आहे मयुरासन मखर, बाजूला असे दोन मोर आहेत, खूप छान मखर आहे हा. ह्याची किंमत आहे 1990 रुपये. छोटे छोटे मखर.
अष्टविनायकचाही छोटा मखर आहे इथे. छोटे मखर सुद्धा अवेलेबल आहे. पाहू शकता हा सिद्धिविनायक मखर आहे, 40 इंचाचा. मस्त छान आहे मखर. आतमध्ये तुम्ही बघा, शंकर भगवान आहे आणि पार्वती माता आहे आणि सोबत नंदी आहे. छान दिसतोय तो. या मखरची किंमत आहे 7900 रुपये. हा एक मोठ्या साईज मधला सिद्धिविनायक मखर, एवढा मोठा आहे, खूप छान दिसतंय मखर. आणि मखरवर खूप प्रकारची डिझायनिंग आहे, त्यामध्ये खूप छान दिसत आहे. बघू शकता बाजूला मूषक सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता हे कॉपर टेम्पल 68 इंचाचा आहे. त्याच्यात गणरायाची सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे या मखराला अजून शोभा आलेली आहे. आणि ह्या कॉपर टेम्पलची किंमत आहे 5900 रुपये. तुम्ही वरती बघू शकता अष्टविनायक सुद्धा आहे. ते वेगवेगळ्या प्रकारची डेकोरेशनची चित्र आहेत, ज्याच्यात तुम्हाला माहिती पडेल की इथे कुठल्या कुठल्या किल्ले किंवा गाभाऱ्याचे टेम्पलचे डेकोरेशन आहे. आणि त्यांनी एक सामाजिक मेसेज सुद्धा दिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. हे सगळे पुठ्ठ्यांचे मखर आहेत, त्यामुळे ते खूप हलके आहेत. हे तुम्ही फोल्ड करून घरी आरामात घेऊन जाऊ शकता, त्याला ट्रॅव्हलिंगचा त्राससुद्धा नाही आहे. तुम्हाला दाखवतो मी, या टाईपमध्ये ते फोल्ड केलेले असतात, त्याप्रमाणे ते तुम्ही घरी घेऊन आरामात जाऊ शकता. व हे असेच फोल्ड करून हे 2-3 वर्ष आरामात याचा वापर करू शकता.
तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथेच संपवत आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमचे काही सजेशनसुद्धा असतील तेही कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.